नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विजय प्रभाकर शिंदे, कृषी सहाय्यक, हिंगणगाव. आज आपण शिंदेवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथे सहदेव आनंदा मिरजे यांच्या डाळिंब शेतीमध्ये आंतरपीक म्हणून झुकेनीचा प्लॉट त्यांनी तयार केलेला आहे. तर बदलत्या वातावरणामुळे शेतीसुद्धा नवनवीन प्रयोग करणारे असे आपले शेतकरी आहेत. तर आपण त्यांना या संदर्भात झुकणी पिकाबद्दल अधिकच्यात आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊ. हा, नमस्कार.
नमस्कार साहेब.
आपला परिचय पूर्ण सांगा.
सहदेव आनंदा मिरजे, राहणार शिंदेवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
आपले एकूण शेतीचं क्षेत्रापैकी द्राक्षबागेचे क्षेत्र किती होतं?
माझी एक 6 एकर क्षेत्र आहे. त्यामध्ये एक 20 गुंठ पॉलिहाऊसनं राहिलेले क्षेत्र द्राक्ष होते.
तर आता आपण सध्या आपल्या तुमच्या झुकिनीच्या प्लॉटवर आलेला आहे. तर ही झुकिनी लावायची तुम्हाला कल्पना कशी काय सुचली?
द्राक्षे ह्या 2 वर्ष पाठीमागे द्राक्षे परवडणार झाली, त्यामुळे मी एक 1.5 एकर बदल पीक म्हणून डाळिंबाकडे वळलो. मग डाळिंबात आंतरपीक म्हणून काहीतरी घ्यायचं ह्या उद्देशानं झुकिनी निवड केली.
जे फॉरेनर पीक आहे ना झुकिनी?
हां, हे एक्झॉटिकमध्ये येते.
तर मग याची मार्केटिंग संदर्भात वगैरे किंवा लागवड, व्हरायटी, खत व्यवस्थापन वगैरे, म्हणजे आपल्या ह्या भागात म्हणजे नवीनच पीक तुम्ही पहिल्यांदा करताय?
हो साहेब, नवीनच पीक आहे. ह्याला <clears throat> आंतरपीक घ्यायचं ठरवल्यानंतर मी ह्याला ट्रॅक्टरनं बेड पाडून घेतले. त्यानंतर बेसल डोस टाकून घेतला, ठिबक हातरून त्याच्यावर मल्चिंग हातरलं आणि क्लॉज कंपनीचं बी निवडलं मी चांगलं आणि त्यामध्ये बियाचे जरा टोकन करून घेतलं.
त्याचं आता मार्केटिंग सध्या कुठं काय चालू आहे?
ह्याचं मार्केट आता मुंबई जाते.
याचं लागवडीचं अंतर आणि लागण केल्यापासून म्हणजे किती दिवसांनी फळ चालू होतं?
लागवड केल्यानंतर एक महिन्यात चालू होते. म्हणजे आपले डोस वगैरे किंवा खताचे डोस व्यवस्थित केले की तसं 30 दिवसात चालूच होते.
आता हे किती एका क्षेत्रावर तुम्ही केलेलं आहे?
आंतरपीक असल्यामुळे मी एक साधारणपणे 1400चे बी टोकलंय.
टोकलं.
त्यात काय एकरावर काय असा अंदाज निघत नाही, आंतरपीक म्हणून केल्यामुळं.
आता म्हणजे ह्याचं किती दिवस पुढं आता कालावधी चालू झाल्यापासून किती दिवस ह्याचं उत्पन्न चालू?
चालू झाल्यापासून साधारणपणे आपल्याला एक दीड महिन्यापर्यंत उत्पन्न देते. पण झुकिनी एक असं पीक आहे, एकदम असं रोज दररोज दररोज तोडायला लागतं.
दररोज थोडा चालू.
दररोज तोडा. वाढ भरपूर आहे याला.
तरी अंदाजे किती उत्पादन निघेल?
साधारणपणे आता मी जे लावलेल्या प्लांटनुसार माझी काय अपेक्षित 4 टनापर्यंत उत्पन्नाची अपेक्षा आहे.
आणि एकूण टोटल किती म्हणजे ही तुमचं आर्थिक उत्पादन किती निघेल या प्लॉट?
आर्थिक उत्पन्न आता सध्या 30-35 रुपयेपर्यंत चालू आहे. साधारणपणे एक 60-70 पुढच्या भविष्यात रेटचा अपेक्षा केली तर एक 1.5-1.75 लाखापर्यंत आपल्याला ह्यातून अपेक्षित उत्पन्न आहे. हा, निश्चितपणे.
निश्चितपणे तुम्हाला आत्मविश्वास आहे असं.
हा, आत्मविश्वास.
रोगाच्या संदर्भात वगैरे म्हणजे जास्त द्राक्ष पिकाच्या तुलना केली तर आपल्याला याला म्हणजे फर्टिलायझरचा किंवा पेस्टिसाईडचं काय म्हणजे कसं खर्च
नाही, बेसल डोस असल्यामुळे फर्टिलायझरचा काय हा येतो, पण जरा बेसल डोस दिल्यामुळे जास्त नाही, कमी प्रमाणात.
जास्त नाही? हां.
आणि ह्याला किड्याचं रोगराईचं म्हटलं तर काय पांढरी माशी आणि फळमाशीसाठी मी ट्रॅप लावलेले आहेत, त्यामुळे त्याचे कंट्रोल मिळते तेवढं.
जैविक तुम्ही
जैविकमध्ये काय PSP KSP वापरतो.
वापर. तुम्ही काय शेतकऱ्याला संदेश काय देऊ इच्छिता?
नाही, एक तरुण शेतकऱ्यांना एक माझा सल्ला असा आहे की पारंपरिक पिकाकडे न वळता एक पुढं आधुनिक शेती किंवा आधुनिक पिकं याकडे वळल्यानंतर प्रगती होईल. ह्या दृष्टिकोनातून प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजेत.
आणि क्रॉप बदल होईल.
हा, क्रॉप बदल होईल ते तर आहेच.
ठीक, धन्यवाद.
हा, धन्यवाद.
आज मग रेसिपीचा व्हिडिओ बनवा.
पिवळे <laughs> ते सगळं ते एका साहेबांच्या पिवळे आणून मी बघितले काय म्हणजे हे केलं, कालवण केलं. परत कसं ते नवीन लावणाऱ्यानं हिरवी लावायला लागतात, कारण मी खाल्लं नाही.
चवीला कसं लागते? नाही.